धरणगुत्तीमध्ये पत्नी व तिच्या प्रियकराने मिळून केला केला पतीचा खून. शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती येथे पत्नी व प्रियकराच्या मदतीने म्यात पती संजय अल्लाबक्ष शिकलगार वय वर्ष अडतीस, मूळ राहणार यादवनगर, सध्या राहणार लक्ष्मीनगर, धरणगुत्ती याचा खून करून धरणगुत्ती येथील लिंगायत स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना आज रोजी बुधवारी दुपारी चारच्या सुमारास उघडकीस आली आहे. शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, तहसीलदार अनिल कुमार यांच्यासह शासकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह काढण्यात आला. हा खून गुरुवार दिनांक फेब्रुवारी सत्तावीस दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास करण्यात आला असल्याची माहिती मिळाली आहे. त्यानंतर ही घटना बुधवारी उघडकीस आली आहे. शिरोळ पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन पुरलेल्या ठिकाणी आरोपीस आणले असून मृतदेह काढण्यात आले आहे. धरणगुत्ती गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र दिसून येत आहे. तसेच सदरच्या या घटनेमुळे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात खळबळी उडाली आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.